महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील 1979च्या कलमांतर्गत मी जे काही निवेदन दिलेलं आहे माननीय महसूल आयुक्त यांना आणि त्यामार्फत त्या निवेदनामार्फत मी त्यांना 1 तारखेला सूचना दिली होती का मी 15 तारखेला उपोषणाला बसणार आहे. आता आजचा हा दुसरा दिवस आहे. अजूनपर्यंत त्यांचं कुठलाही व्यक्ती उपोषणस्थळी आलेला नसून हे उपोषण जोपर्यंत ती मागणी पूर्ण होत नाही किंवा त्यांनी मला जे काही गाईडलाईन दिले तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहणार आहे. कारण पुष्कळ शासकीय कर्मचारी हा दप्तर दिरंगाईमध्ये खूप एक नंबर आहे. त्यांची दप्तर दिरंगाई कुठेतरी थांबली पाहिजे, यासाठी माझं उपोषण चालू आहे.